नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी मोजक्या साहित्यामध्ये ब्रेड कसा तयार करायचा हे पाहणार आहोत आणि तेही पातेल्यामध्ये आज आपण हा ब्रेड तयार करतोय. अगदी मऊ लुसलुशीत हा ब्रेड होतो, अगदी सॉफ्ट असा, जसं की बेकरीतून आणतो तशा प्रकारे हा ब्रेड तयार होतो, तेही घरच्या साहित्यामध्ये. तुम्हाला इथं गव्हाचा ब्रेड बनवायचा असेल तरीही चालेल, प्रमाण हेच घेतलं तर तर वाटणारसुद्धा नाही की हा ब्रेड आपण घरी बनवलेला आहे. तर जेव्हा आपण कट करतो तेव्हाच आपल्याला जाणीव होते की हा ब्रेड कितपत परफेक्ट झालेला आहे. तर बघू शकता जाळे किती सुरेख आले आणि वाटतो का हा ब्रेड आपण घरी बनवला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही घरच्या घरी ब्रेड बनवून खाऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. थोडंसं गुणगुणं पाणी आहे म्हणजे बोटाला गरम लागेल इतपत. तर इथं मी अर्धा कप चार चमचे साखर टाकून घेतलेली आहे. ती साखर छान विरघळून घ्यायची आहे. एकशे वीस मिली पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथं आपण पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे. आता इथं ड्राय यीस्ट अशा प्रकारे हे पॅकेट असतं. तर हे बघा, याची एक्सपायरी डेट आपल्याला चेक करून घ्यायची आहे. आणि जास्त महागसुद्धा नसतं, कुठल्याही बेकरीचे प्रोडक्ट्स जिथे भेटतात तिथं तुम्हाला हे भेटून जाईल. अगदी थोडंसं इथं कट करून घ्यायचं आणि छान पॅक करून फ्रीजमध्ये स्टोअर करायचं. वरती जर ठेवलं तर हे जास्त दिवस राहत नाही, खराब होतं त्यामुळे. तर आता आपण हे ड्राय यीस्ट कधीही थंड पाण्यात टाकायचं नाही. तर साधारण दीड चमचा हे ड्राय यीस्ट आपण टाकून घेणार आहोत. आता हा स्पून तुमच्याकडे नसेल म्हणून मी पोहे खायचा जो स्पून आहे ना त्यांनी मोजून दाखवणार आहे, जेणेकरून आपल्या मैत्रिणींना करताना प्रॉब्लेम येणार नाही. तर आता ह्या चमच्यामध्ये ओतून घेतल्यानंतर हे बघा, बरोबर अर्धा चमचा हे ड्राय यीस्ट होतं असं सपाट जर घेतलं तर, आणि पूर्ण जर घेतलं तर पूर्ण सपाट, जेणेकरून जे काटा असतात तिथपर्यंत हे होतं, म्हणजेच एक चमचा किंवा हा स्पून. तर ह्यांनी मोजून घेऊन याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि बोटाला कोमट लागेल, खूप गरम पाण्यामध्ये जर ड्राय यीस्ट टाकलं तर ते व्यवस्थित काम करणार नाही. आता हे अर्धा स्पून आहे आणि ह्या चमच्याने जर मोजून घ्यायचं म्हटलं तर हे बघा अशा प्रकारे बरोबर अर्धा होतं. तर अशा प्रकारे हे ड्राय यीस्ट मोजून घ्यायचं आहे. आता हे टाकल्यानंतर याच्यामध्ये ह्याला थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे दहा मिनिट ठेवल्यानंतर हे ॲक्टिव्ह आहे का नाही, ॲक्टिव्ह झालं ड्राय यीस्ट तरच समजायचं की आपली पुढची रेसिपी करणं गरजेचं आहे, नाही तर हे फेकून द्या आणि ते ड्राय यीस्ट वापरू नका. आता हे आपण याला झाकून ठेवून दहा मिनिट ठेवायचं आहे. एखाद्या वेळेस पंधरा मिनिटसुद्धा लागू शकतात, तेवढा वेट करणं गरजेचं आहे की हे व्यवस्थित काम करते की नाही. तर आता आपण मैदा मोजून घेऊया. तर मी इथं तीनशे ग्रॅम मैदा मोजून घेतलेला आहे आणि ह्या कपनं जर म्हणाल तर थोडंसं दाबून दोन कप मैदा हा होतो. आता मैदा हलका असल्यामुळे अशा प्रकारे माझ्याकडं वजन काटासुद्धा आहे आणि हा मेजरिंग पण.
कप पण म्हणजे एका कपमध्ये असं टाकून छान दाबून जर घेतलं तर दीडशे ग्रॅम मैदा एका कपामध्ये बसू शकतो. पूर्ण मैदा मी तीनशे ग्रॅम घेतलेला आहे. तर आता हे चाळणीनं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे मैदा हलकासुद्धा होतो, त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तेही निघला जातो. तर ब्रेड जसं आपण बाहेरून आणतो विकत तशा प्रकारे होण्यासाठी इथं आपण पाव चमचा मीठ याच्यातून घेतलेला आहे मैद्यात. ज्या जर चमच्याने म्हटलं तर तीन चमचे टाकून घ्यायचे चवी, आणि ह्या चमच्याने दोन चमचे दूध पावडर आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे दोन्ही साहित्य टाकल्यानंतर हे मैदा जे आहे ते छान चाळून घ्यायचं आहे. तर मैदा आपला चाळून झालेला आहे. आपण आता ड्राय चेक करूया. बघू शकता एकदम छान अशी जाळी आलेली आहे आणि छान असं फुललेलं आहे ड्राय यीस्ट, म्हणजे ॲक्टिव्ह आहे किंवा छान असं तयार झालेलं आहे. जर का असं झालं नाही तर आपल्याला ते यीस्ट वापरायचं नाही. तर आता याला थोडंसं ढवळून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर एखाद्या चमच्याने मी तुम्हाला चेक करून दाखवते की हे कितपत ॲक्टिव्ह झालेलं आहे. हे बघा, एकदम हलकं आणि जाळीसुद्धा मस्त अशी आलेली आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट असं यीस्ट आपलं. हे बघा, थोडंसं जवळून दाखवते, म्हणजे अशा प्रकारे झालं तरच आपल्याला वापरात घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया, खूप पण नाही, अगदी थोडंसं मिक्स करायचं आहे. हा मैदा चाळून घेतला होता, त्यामध्ये हे यीस्ट टाकून घ्यायचं आहे. तर इथं एकशे वीस मिली पाणी आपण घेतलं होतं. पाण्याचं प्रमाणसुद्धा मी सांगते किती लागलेलं आहे. आपल्याला एकदम असं घट्टसर हा डो करायचं नाही, तर स्टिकी असं म्हणजे चिकटपणा किंवा एकदम स्मूथ असं करायचं आहे. तर परत मी इथं थोडंसं अगदी पाणी म्हणजे डबल अर्धा कप घेतलेला आहे, म्हणजे एकशे वीस मिली. तर थोडंसं त्या भांड्यामध्ये टाकून हिसळून ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. एखादं खोलगट भांडं घ्यायचं म्हणजे असं पटकन आपल्याला पीठ मळायला येतं हे. तर हे पण थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. हे पण अगदी थोडंसं गुणगुणं पाणी आहे, खूप गरम पाण्याचा वापर इथं करायचा नाही. तर हे थोडंसं थोडंसं पाणी टाकून आपण हे पीठ छान असं मळून घेऊया. तर एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण आहे ह्याच्यामध्येच हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मळून घ्यायचं, खूप घट्ट मळायचं नाही. हे बघा, एकदम स्मूथ असं हे पीठ मळून घेतलेलं आहे आपण. आता किचनचा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती छान आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कढईमध्ये व्यवस्थित मळता येत नाही किंवा ताटामध्ये किचन कट्टा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे पीठ आपल्याला त्यावरती टाकून मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम स्टिकीस असा डो झालेला आहे हा आपला. तर आता आपण किचन कट्ट्यावर हे बघा थोडंसं मी तेल साधारण एक पळी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण हे जे पीठ तयार करून घेतलं होतं ते टाकून छान असं ह्याला असं ओढून ओढून जेवढं असं छान लवचिकपणा येईल ह्या पिठामध्ये तेवढा आपला ब्रेड एकदम छान असा तयार होतो. आता हे बेकरी प्रोडक्ट्स जे आहेत ते त्यांच्याकडं मशीन वगैरे असतात, त्यामुळे त्यांना मळायला वगैरे जास्त जड जात नाही. तर आता घरी आपण थोड्या प्रमाणात करतोय, व्यवस्थित जर मळून घेतलं तरच आपला ब्रेड छान असा सॉफ्ट पण होईल आणि एकजीव होईल. तर दीड पळी झालेलं आहे तेल, मग अशी एक पळी आणि आता अर्धी पळी मी इथं टाकले. आता जोपर्यंत हे छान मळल्या जात नाही तोपर्यंत हाताला किंवा किचन कट्ट्याला चिकटून राहतं. जसं जसं आपण मळत मळत राहू या पिठाला तसं तसं पीठ चिकटणं बंद होतं. तिथपर्यंत आपल्याला हे मळायचं आहे. जर का तुम्हाला असा अंदाज येत नसेल तर टायमर लावा आणि टायमिंगला पाहून हे पीठ पंधरा ते वीस मिनिट छान असं मळून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनिट झालं, हे बघा अशा प्रकारे एकदम लवचिक असं हे पीठ झालेलं आहे. आणखीन अर्धी पळी मी तेल हातावरती टाकून घेते, म्हणजे पूर्ण दोन ते अडीच पळी तेल आपण इथं वापरलेलं आहे. तर पहिल्यापेक्षा चिकटणं थोडंसं कमी प्रमाणात झालेलं आहे. आणखीन आपण पाच ते सात मिनिट हे पीठ छान मळून घेऊया. तर बरोबर वीस मिनिट हे मी पीठ मळून घेतले. बघू शकता आता हाताला वगैरे चिकटत नाही, एकदम स्मूथ असं हे आपलं पीठ तयार झाले. आता हे पीठ तयार झाल्यानंतर आपण याला एक तासासाठी बिलकुल ठेवणार नाही, डायरेक्ट टीनमध्येच टाकणार आहोत. आता याला तेलाने किंवा बटरने ग्रीस करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण यात याच्यामध्ये ब्रेड ब्रेड बेक करताना बटर पेपर वगैरे टाकणार नाही आहोत, त्यामुळे ग्रीस करून घेतलं व्यवस्थित की अजिबात ब्रेड चिकटत वगैरे नाही, त्यामुळे बटर पेपरची आवश्यकता नाही, पण ग्रीस व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथं टीनला ग्रीस करून झालेला आहे. आता हे जे डो आहे याला थोडासा आकार देऊन ह्या टीनमध्ये टाकून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित त्याचा आकार आला पाहिजे ब्रेडचा. जर का तुम्हाला हा टीन मागवायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देईन, तिथून तुम्ही परचेस करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपण हे जे कोने वगैरे कॉर्नर असतात त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित सेट करून घ्यायचं, म्हणजे ब्रेड असा चौकोनी छान असा बेक केल्यानंतर तयार होतो. तर इथं आपण परत हे पीठ मळून घेणार नाही आहोत. तर इथं मी वीस ते पंचवीस मिनिट पीठ मळून घेतल्यामुळे डायरेक्ट टीनमध्ये टाकून आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिट याला रेस्टला ठेवायचं आहे. म्हणजे हे जे पीठ आहे ते फुलून दुप्पट होतं. आता इथं बघा अगदी तळाला आहे, म्हणजे पाव टीनच इथं कव्हर झालेलं आहे, वरची बाजू पूर्ण रिकामी आहे. तर फुलल्यानंतर साधारण एक ते दीड इंच टीन रिकामा पाहिजे, म्हणजे बेक झाल्यानंतर पूर्ण वरपर्यंत फुलला जातो छान. तर हे पीठ अशा प्रकारे सेट करून घेतलंय. आता हे झाकण लावून ह्याला आपण हे बघा एवढं अंतर इथं राहिलेलं आहे, टीनचं झाकण आहे ते लावून घेऊन आपण ह्याला पस्तीस ते चाळीस मिनिट रेस्टला ठेवून देऊया. तर वीस मिनिट झालेले आहेत. तर वीस मिनिटाच्या नंतर मी जे मीठ आहे ते पातेल्यात टाकून घेते. तुम तुम्हाला ज्याच्यामध्ये ही टीन बसेल त्याच्यामध्ये पॅक करून घ्यायचं आहे. तर इथं हे पातेलं कम्फर्टेबल जी टीन आहे ती व्यवस्थित बसल्या जातो, त्यामुळे याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आहे. मीठ ही इथं पाच ते सहा वेळा वापरलेलं आहे, त्यामुळे थोडंसं काळसरपणा या मिठाला दिसतो. आता याच्यामध्ये एक स्टँड ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला बरोबर वीस ते पंचवीस मिनिट मीडियम फ्लेमवर हे मीठ जे आहे किंवा हे जे पातेलं आहे ते गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. म्हणजे हीट छान तयार होते आणि जसं की ओव्हन काम करतं तशा प्रकारे हे मीठ किंवा हे जी आपण गरम व्हायला पातेलं ठेवलेलं आहे ते करतं. तर बघू शकता पस्तीस मिनिटामध्ये इथपर्यंत हा जी पीठ आहे ती फुललेला आहे. छान असं फुलल्यामुळे ब्रेडसुद्धा छान प्रकारे आपला तयार होतो. तर आता याला काढून परत मळण्याची वगैरे गरज नाही, तर आपण ब्रेड बेक करण्यासाठी असाच ठेवून देणार आहोत. तर इथं मी हे झाकण लावलं, पण झाकण शक्यतो नंतर पातेल्यामध्ये बसणार नाही असं मला तरी वाटतं. त्याच्यानंतर आपल्याला नाहीच जर बसलं तर हे जे झाकण आहे ते काढून घेऊन आपल्याला बेक करावं लागेल. तर इथं मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे वरच्या बाजूने, म्हणजे ब्रेडला रंग सुरेख येतो. तर हे छान असं गरम झालेलं आहे मीठ. असं हात जर वरती धरला तर एकदम वाफा छान गरम लागतात. छान प्रीहीट झालेलं आहे हे. आता हे टीन ठेवल्यानंतर मी म्हणजे मला वाटतं की बसणार नाही, तर हे झाकण आपल्याला काढूनच घ्यावं लागणार आहे, का तर याच्यापेक्षा थोडंसं मोठं पातेलं पाहिजे होतं ह्याचं टीनचं झाकण लावण्यासाठी. हे थोडंसं वरती येते, त्यामुळे मी टीनचं झाकण जे आहे ते काढून घेणार आहे. असंच ब्रेड आपण बेक करायला ठेवणार आहोत. तर हे बघा, त्याचं झाकण काढल्यानंतर आरामात ही जी टीन आहे ती व्यवस्थित बसलेलं आहे. जे ॲल्युमिनियमचं झाकण आहे ते वरती असं ठेवून घ्यायचं आहे. आणि इथं बेक करताना अगदी छान असं ब्रेड बेक झाला पाहिजे, त्यामुळे त्याच्यातून हवा बाहेर निघली नाही पाहिजे, एवढं झाकण पॅक पाहिजे. आता याच्यावरती मी तवा ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावर आणखीन एक वजन ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिट ही ब्रेड जी आहे ती बेक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपल्याला पस्तीस चाळीस मिनिट झालेले आहेत. चाळीस मिनिटानंतर आपण हे उघडून पाहूयात. तर हे बघा, वरती असं खड्डा असल्यामुळे मी परत पलटी करून झाकण ठेवलं होतं तीस मिनिटाच्या पस्तीस मिनिटाच्या नंतर, का तर ही प्लेट जी आहे इथं ती चिकटून राहिली होती ब्रेडला, त्यामुळे इथं थोडंसं असं चपटा झालेला आहे, पण अगदी छान असा बेक झालेला आहे आपला ब्रेड. याच्यापेक्षा जास्त डार्क कलर आणायचं नाही, तर ब्रेड जे आहे ते खूप डार्क रंगावर येईल किंवा कडक होईल. त्यामुळे आता हे पातेलं जे आहे ते खाली उतरून घेऊया आपण.
परत इथं मी थोडंसं तेल लावून घेते वरच्या बाजूनं, म्हणजे मीठ आणखीन गरम आहे. साधारण चार पाच मिनिट आणखीन मी याला झाकून ठेवणार आहे, म्हणजे रंग आणखीन थोडासा डार्क होईल ब्रेडचा. तर हे जे झाकण आहे ते असं उलटं करून आपण ह्याच्यावर ठेवून घेऊया साधारण पाच ते दहा मिनिटासाठी. दहा मिनिट झालेले आहेत, आणखीन थोडासा डार्क रंग ब्रेडचा झालेला आहे. आता आपण ही टीन जी आहे ती काढून घेऊया. पातेलं आणखीन खूप गरम आहे, असं जर टीन याच्यात ठेवला तर पाणी सुटेल, त्यामुळे ह्या पातेल्यामधून हे टीन जे आहे ते बाजूला करून घ्यायचं आहे. तर हे टीन पण गरम आहे, त्यामुळे आपल्याला हा ब्रेड टीनमधून बाजूला करायचा आहे. तर एखाद्या जाळीवर ठेवायचं, ही माझ्याकडं जाळी आहे याच्यावरती ठेवणार आहे, म्हणजे वाफ निघल्या जाते. साधारण दहा एक मिनिट थोडासा थंड ब्रेड होऊ द्यायचा. एखाद्या सुरीनं असं थोडंसं कडा जी आहे ती सोडून घ्यायच्या, म्हणजे ब्रेड अगदी पटकन निघला जातो. एखाद्या कपड्यानेच पकडावं लागतं, खूप असं गरम आहे हे टीन, बघू शकता. कडा सोडून घेतल्या की ब्रेड अगदी पटकन असा डिमोल्ड होतो, म्हणजे पटकन निघला जातो. हे बघा, टीनमधून काढून घेऊया. त्यामुळे आता हा ब्रेड आपण या वाफा किती फास्ट निघतात, अगदी गरम हा ब्रेड आहे, किती छान बेक झालाय. तर सर्व ब्रेड एकसारखा भाजलेला आहे आणि अगदी सॉफ्ट झालेला आहे. आणखीन हा गरम असल्यामुळे पोळतोय खूप, त्यामुळे ह्याला दहा ते पंधरा मिनिट असं थोडंसं वाफ जाईपर्यंत ठेवायचं आहे. आणि शक्यतो फॅन खाली ठेवायचं नाही, फॅनच्या संपर्कात आलं किंवा हवेच्या तर हा थोडासा कडकपणा येतो याला ब्रेडला, त्यामुळे थोडंसं याच्यातली वाफ निघून जाऊ द्यायची आणि त्यानंतर एखाद्या कॅरीबॅगमध्ये छान पॅक करून ठेवायचा पाच सहा तासासाठी, म्हणजे अगदी छान असं आपल्याला कट करता येतो ब्रेड. तर हा ब्रेड आपण आता कट करून घेऊया, अगदी व्यवस्थित कट करायचा आहे. तर जेव्हा हा ब्रेड छान थंड होईल तेव्हा सॉफ्ट होतो, गरम गरम कट करायला जाल तर ह्याचे तुकडे पडतात किंवा व्यवस्थित कटसुद्धा होत नाही. शक्यतो ब्रेड कट करायचीच बतई वापरायची आहे किंवा चाकू वापरायचा आहे, दुसऱ्याने म्हटलं तर व्यवस्थित कट होत नाही. तर पूर्ण मी दाखवते, हे बघा अगदी मऊसूत झालेला आहे हा ब्रेड. तर आता हे अगदी सावकाश कट करावा लागतो. आता त्या लोकांना प्रॅक्टिस असते, पटापट ते कट करतात, पण आपल्याला एवढं फास्ट जमत नाही. हे बघा, तुम्हाला अगदी जवळून दाखवते मी, जाळी अगदी सुरेख आलेली आहे आणि अगदी परफेक्ट हा आपला ब्रेड तयार झालेला आहे. तर आणखीन एक स्लाइस तुम्हाला कट करून दाखवते. आता याचे जाडे आपल्याकडून थोडीशी जाड होते, पातळ जर असं ब्रेड कटर असेल तर अगदी पातळ स्लाइस निघतात ब्रेडचे, तरीही बऱ्यापैकी हे छान पातळ असे मी कापून घेतलेत. तर बघू शकता किती सुरेख वाटणार सुद्धा नाही की आपण ही घरी तयार केलेला ब्रेड आहे, इतका परफेक्ट आणि तितकाच मऊसूत असा हा ब्रेड झालेला आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आजची ब्रेडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.